कॅबिनेट मंत्री Tanaji sawant यांचे सार्वजनिक आरोग्य खाते पुन्हा एकदा घोटाळ्यात अडकल्याचे समोर आले आहे. या खात्याचा 8,000 कोटींचा अॅम्ब्युलन्स घोटाळा झाल्याचा आरोप ताजा असतानाच आरोग्य विभागाने पुन्हा ॲडव्हान्स लाईफ सपोर्टिंग म्हणजेच ALS ambulance खरेदीच्या माध्यमातून जनतेच्या पैशांची उधळपट्टी केल्याचा आरोप होतोय. अंदाजे 30 लाख ते 50 लाख रुपयांपर्यंत मिळणारी ही अॅम्ब्युलन्स 68 लाख रुपयांना विकत घेतली जाणार आहे. म्हणजेच एका अॅम्ब्युलन्स मागे 18 लाख रुपये अधिक खर्च केला जाणार आहे. एकूणच 39 अॅम्ब्युलन्ससाठी 26 कोटी 84 लाख रुपये खर्चाचा मान्यता दिल्याने 29 जानेवारी रोजी निघालेल्या शासन निर्णयात स्पष्ट झाले होते. पण सरकारनामाने या प्रथमही Tanaji sawant यांच्या खात्यात 8,000 कोटींचा अॅम्ब्युलन्स घोटाळा झाल्याची बातमी प्रसिद्ध केली होती. या बातमीने राज्यात एकच खळबळ उडाली होती. पण या संदर्भात एकूणच टेंडर प्रक्रिया संशयास्पद असल्याने सावंत अडचणीत आले होते. पण आता हे काय कमी की काय म्हणून आणखी एक घोटाळा सावंत यांच्या खात्यात झाल्याने भ्रष्टाचाराचा आगर झाल्याचे मंत्रालयात सध्या उघडपणे चर्चा होती. पण गरीब व गरजू रुग्णांना सरकारी अॅम्ब्युलन्स ही आधार ठरते. रुग्णालयात वेळेवर पोहोचून उपचार मिळाले तर गंभीर रुग्णांचा जीव वाचतो. पण या गरजेचा गैरफायदा Tanaji sawant यांचे खाते घेते की काय असा प्रश्न विरोधकांकडून उचलला जातोय. तर काही दिवसांपूर्वी अॅम्ब्युलन्स खरेदीचे 4,000 कोटींचे टेंडर सरकारने 8,000 कोटीपर्यंत फुगवले होते. आता ALS ambulance खरेदीपासून भ्रष्टाचार केला जात असल्याचं बोललं जातंय. तर राज्यातील 8 अतिजोखमीच्या जिल्ह्यांच्या 39 अॅम्ब्युलन्स खरेदी केल्या जाणार आहेत. त्यांचा वापर विशेषतः रस्ते अपघातातील जखमींसाठी केला जाणार आहे. रस्ता सुरक्षा निधी नियंत्रण समितीच्या शिफारशीनुसार या अॅम्ब्युलन्स खरेदी केल्या जात असून खरेदी प्रक्रिया सार्वजनिक आरोग्य विभागाने केली आहे. या खर्चाला मान्यता देण्यात आल्याचा शासन निर्णय नुकताच जारी करण्यात आला. सुरुवातीला या अॅम्ब्युलन्ससाठी 14,82,86,190 रुपये खर्च केला जाणार होता, परंतु अत्याधुनिक उपकरणाच्या नावावरती या खर्चात 26 कोटीपर्यंत वाढ करण्यात आली आहे. अद्ययावत अॅम्ब्युलन्स गरजेच्या असल्या तरी दर वाढवून त्यातून कमिशन काढण्यामागे नक्कीच कोणाचा हात असल्याचा आरोप होतोय. तर एकूणच आरोग्य विभागाचा कारभार बघता येणाऱ्या काळात Tanaji sawant अडचणीत येतात की काय अशी सध्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.